नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन बायोग्राफी व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजची biography palghar जिल्ह्यातील फेमस यूट्यूब कलाकार, फेमस ॲक्टर्स लक्ष्मी सातवी हिस्सेबद्दल होणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी तिचं गाव, तिचा जन्म, शिक्षण, लग्न झालं की नाही, आवड काय, हे सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, लक्ष्मी सातवीचं पूर्ण नाव आहे लक्ष्मी रामा सातवी. तर तिचा जन्म palghar जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील महालक्ष्मी या गावात झाला आहे. तिची जन्मतारीख आहे एक जून दोन हजार आठ. म्हणजेच मित्रांनो, एक जूनला लक्ष्मी सातवीचा वाढदिवस साजरा केला जातो आणि दोन हजार पंचवीसनुसार ती सतरा वर्षाची झाली आहे. तर मित्रांनो, लक्ष्मी सातवीच्या शिक्षणाबद्दल सांगायला गेलं तर लक्ष्मीचे शिक्षण प्राथमिक तसेच माध्यमिक शिक्षण शासकीय आश्रमशाळा महालक्ष्मी येथे पूर्ण केलं आहे. तर मित्रांनो, लक्ष्मीला ॲक्टिंग आणि डान्सिंगची खूपच आवड होती. तिला पहिले सॉन्गची संधी मिळाली ते म्हणजे राजाबाबू या यूट्यूब चॅनलकडून. या चॅनलवरील पहिले सॉन्ग नाय मिला गजरा हे सॉन्ग होतं. तर ह्या गाण्यात palgharचा सुपरस्टार राजेश मासमारे दादा ह्याच्यासोबत तिने काम केलं होतं. तर मित्रांनो, या गाण्याची झलक बघा.
नाचल साले कशाचे बाजार, साले दिन तुला घागरा. नाचल साले कशाचे बाजार, साले दिन तुला घागरा.
तर मित्रांनो, या गाण्याला चार मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज मिळाला आहे आणि यानंतर तिने अनेक सॉन्गमध्ये काम केलं आहे. तसेच तिने भानगड या शॉर्ट फिल्ममध्ये सुद्धा हितेश बुंदेसोबत काम केलं आहे. तर मित्रांनो, या भानगड शॉर्ट फिल्मची पण तुम्हाला थोडीशी झलक दाखवतो.
सायले,
काय रे पिंटे?
तू माझी लगीन करशील ना?
आया बाबाने म्हणावतील तर हम्म, मी तर तयारच आहे.
ना आपल्याला नाही दिसेल तर आपली पळून लगीन करू ना.
नको, पळून जाऊन तर गावातली माणसं आयाला ना बाबाला हसतील, म्हणजे तुमची पोरी पळून गेली.
हम्म, त्या पण बरोबर आहे.
आणि मित्रांनो, आतापर्यंत या भानगड शॉर्ट फिल्मला वन पॉईंट सात मिलियन व्ह्यूज भेटले आहे. तर मित्रांनो, लक्ष्मी सातवीचं लग्नाबद्दल सांगायला गेलं तर मित्रांनो, लक्ष्मी सातवीचं लग्न झालेलं नाही, ती अजून सिंगल आहे. तसेच मित्रांनो, लक्ष्मी सातवीचं इंस्टाग्राम फॉलोअर्स एक लाखापेक्षा वर आहे. तर मित्रांनो, लक्ष्मी सातवीचं एवढीच माहिती आपल्याला मिळाली होती. तर मित्रांनो, लक्ष्मी सातवीचं लक लक्ष्मी सातवीची माहिती तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन video पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटू पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.